नमस्कार नांदेडकर, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे दीपक रॉक्स. तर बघू शकतात आज नांदेडमध्ये सकाळी सकाळी मोर चौक भागामध्ये एक चायचं दुकान आहे उपसरपंच नावाने, इथे कार येऊन धडकलेली आणि त्या कारची अवस्था बघू शकतात. असं सांगते तिथले बघणारे जे प्रत्यक्षदर्शी होते की कारची स्पीड हे कमीत कमी दीडशेच्या जवळपास होती, त्याच्यामुळे कारचा अक्षरशः चुराडा झाला आणि दोन दुकानांचं नुकसान बघू शकतात. हे शटरसुद्धा वाकले, म्हणजे अंदाज लावू शकतात की कारची स्पीड किती असेल. चला तुम्हाला कार दाखवतो. हे बघा कारचे हाल. पासिंग आहे एम एच दहा डबल ई झिरो सहा अकरा, इथली पासिंग आहे कारची. एवढी स्पीड असेल कारची, बापरे, शटर वाकून गेले सगळं. म्हणजे विचार करा कारचा अंदाज. पण याच्यामध्ये तीन जण होते असं सांगण्यात येत आहे. कुठलीही जीवितहानी झाली नाही, कोणालाही नुकसान झालं नाही. जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी सांगितले कारमध्ये तीन जण होते, पण एकालाही कुठलाही मार लागला नाही. एअरबॅग ओपन झालेत कारचे, त्याच्यामुळे. बाकी कारची अवस्था बघा, हे टायर आहे कारचं, अक्षरशः तुटून बाजूला पडले, म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकतात काय स्पीड असेल. आणि दुकानाची अवस्था तर बघा, हे हे अक्षरशः एक शटर वाकले नाही, दुसरं शटर तर अक्षरशः तुटून गेले. काय कार चालवायलेत भाई लोक. त्याच्यामुळे माणसांना थोडं समजायला पाहिजे. बघू पोलिसांनी तर पंचनामा केला येऊन. दुसऱ्या भागातून दाखवतो. बघू शकतात कारची अवस्था काय झाली. खरंच जरा माणसाने घरच्या लोकांचा विचार करून कार चालवावी. कमीत कमी दीडशे ते दीडशेच्या जवळपास स्पीड होती असं सांगणाऱ्यांचं, इथं बघणाऱ्यांचं मत आहे. कारण कारचं टायर तुटून बाजूला पडणं ही साधी गोष्ट नाही. त्याच्यामुळे विनंती आहे भाई दुसऱ्या पण कारधारकांना की चालवताना जरा माणसावानी चालवा, कारण आपल्या पाठीमागे आपला परिवारसुद्धा हे नेहमी लक्षात ठेवायचं, कारण वेळ कधी कोणावर कशी येईल काही सांगता येत नाही. पण नशीब की जे कारमध्ये तीन जण होते त्यांना कोणालाच काही झालं नाही. पण दरवेळेस नशीब तुमच्या सोबत असेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे इथून तरी आता शिका काहीतरी. एवढा ॲक्सिडेंट झाल्यावर माणूस वाचणं शक्य नाही, पण यांचं नशीब बलवत्तर होतं, देव तारी त्याला कोण मारी. बाकी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा पुढं.
तर बघू शकतात मित्रांनो, दुकानाची अक्षरशः काय हालत झालेली आहे. इथं रस्त्याचं बांधकाम चालू होतं. खरंच खूप भयानक झाले. सगळ्यांना विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की कार चालवताना थोडं शिस्तीमध्ये चालवा. घरी आपली फॅमिली राहते, त्याचा विचार करत चला. बाकी असेच नवीन नवीन अं, नांदेडचे ब्लॉग पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.